आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सावंतवाडी महाअधिवेशनाचं निमंत्रण. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे तिसरे अधिवेशन. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील भोसले नॉलेज सिटी येथील नियोजित महाअधिवेशनाचं निमंत्रण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काल रात्री देण्यात आलंय. संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या नेतृत्वाखालील संघटनेचं शिष्टमंडळ उपमुख्यमंत्री यांना भेटले. शिष्टमंडळात राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघाचे राज्याचे कार्य अध्यक्ष महेश चिवटे आदींचा समावेश होता. शिष्टमंडळानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निमंत्रण पत्र दिलं व संघटनेच्या वाटचालीची माहिती त्यांना दिली. त्यांनी निमंत्रण स्वीकारलं असून लवकरच तारीख निश्चित करण्याचा शब्द दिला. संघटनेच्या वतीनं त्यांना श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट देऊन शुभेच्छा देण्यात आल्या.